रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं खूप खूप स्वाग स्वागत आहे. आज आपण एक वाटी कोळंब तांदूळ घेतलेला आहे बघा, त्याच्यापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी करूया. हे का मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे, चांगलं दोन पळ्या टाकलं असेल तेल. आणि इथं जे लागणारं साहित्य आहे ते घेतलेलं आहे बघा. आलं कांदा घेतला आहे, टॅमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि कढीपत्ता बी घेतलेला आहे बघा. मिरच्या चिरून घेतल्या आहे आणि आलं लसणाची आणि कोथिंबीरीची ही पेस्ट आहे बघा. हे बघा, आता इथं मी कढीपत्ता आणि कांदा टाकून घेतलेला आहे दोन्ही बी. ते अगदी छान पद्धतीने अगदी कलर येतोपर्यंत आपण परतून घेऊया मैत्रिणी. आता मी भातच बनवणार आहे, पण खूप वेगळा बनवणार आहे बघा. आणि हो का, इथं बोंबील दोन तीन बोंबील घेतलेले, त्याचे तुकडे अगदी छान धुवून स्वच्छ करून घेतलेले, ते बी टाकून दिलेत, कारण की ते आपल्याला अगदी मस्त परतून घ्यायच्यात, त्याचा कच्चापणा पूर्ण दूर करायचा आहे. आणि एवढं आहे बघा, आता मी जिरी टाकून घेते, एक चमचा जिरी टाकलेली. जिरी बी आपल्याला छान अगदी मस्त परतून घ्यायची मैत्रिणींनो. आणि ह्या भाताला कशी एकदम चवच खूप वेगळी लागते. म्हणतात ना, आपण बोंबील भात करणार आहे, आ तुम्ही केला का नाही सांगता येत नाही, पण हा बोंबील भात एवढा सुंदर होतो, एवढा चवीला भारी लागतो, खूप छान वाटतो बघा. आणि त्याची चवच खूप अप्रतिम लागते, असा हा भात होतो. आणि टोमॅटो ते आपल्याला पूर्ण चांगलं परतून घ्यायचं बघा, अगदी मस्तपैकी परतून घ्यायचे, अगदी कलर येतोपर्यंत परतायचे आणि पूर्ण सगळ्याचा कच्चापणा गेला पाहिजे निघून. आणि आपण थोडंच करणार आहे, जास्त नाही, एका वाटीपासूनच करणार आहे. आणि ते तांदूळ मी कोळंबचं घेतलेलं आहे बघा. इथं मी ही पेस्ट टाकून देते आलं लसणाची कोथिंबीरीची. याने एवढा छान सुगंध येतो, कारण की कोथिंबीर आपण वाटून टाकली की अगदी अप्रतिम चव लागते. आणि वाटून टाकली तशीही टाकतो म्हणायला, पण दोन्हीमध्ये खूप फरक असतो, त्याच्यामुळे मी कायम कोथिंबीर थोडीशी वाटूनच टाकीत असते. इथं एक बटाटा कट करून घेतला आहे मी, तो बी टाकून देते. अगदी साल काढून मस्त धुवून घेतलेला आहे स्वच्छ पाण्याने. हे पूर्ण आपण संपूर्ण बघा हलवून घेऊया, एक जीव करूया त्याचा, प्रत्येक गोष्टीचं आपल्याला असं क करून घ्यायचं आहे. आणि इथं मी घरातले जेवढे मसाले ते टाकून घेतलेले बघा, थोडे थोडे आपल्या चवीनुसार, आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढ्या मापात करायचे. आणि मी एवढं तिखट नाही करणार, कारण की माझी छोटी नातवंड आहे ना, ती बी खातात ना, मग त्यांना तिखट नाही लागत. हे बघा, इथं कोळंबचं तांदूळ घेते मी, ते बी टाकून देते. अगदी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आधीच, आणि ते आपण त्याच्यात पूर्ण टाकूया बघा.
आणि भात बी असा होणार आहे की आग अजिबात शीतला शीतसुद्धा चिकटणार नाही, अशा पद्धतीने हा भात होणार आहे. आणि खूप चव बी खूप अप्रतिम लागणार आहे बघा ह्या बोंबील भाताची, खूप छान. हे बघा आता पूर्ण मी ते तांदूळ बी असं परतून घेते याच्यात, अगदी मस्त पद्धतीने परतून घ्यायचं आपल्याला हे. आणि इथं आता कोथिंबीर कट केलेली, आता ती बी मी टाकून देते आणि पुन्हा एकदा हलवून घेते बघा. हलवून घ्यायचं किंवा तसंच पाणी ओतायचं. इथं चवीनुसार मीठ टाकते मी, पण हे बघा आपल्याला जेवढं लागतं तेवढंच टाकायचं आणि पूर्ण हलवून घ्यायचं बघा असं. म्हणजे काय होतं, मीठ आपलं सगळीकडं पांगलं जातं आणि सगळ्याला लागतं. हे बघा आता इथं मी पाणी ओतून घेते. पाणी बी अगदी मापातच ओतायचं हां, एक तांब्यांवर थोडंसं अर्धा प्याला मी पाणी ओतलेलं आहे. आणि आता आपण झाकण लावून घेऊया बघा. याच्यात तीन तीन एक शिट्ट्या काढून घेऊया की आपला भात रेडी होईल. तीन किंवा चारच शिट्ट्या काढायच्या. हे बघा आता आपला कुकर तर झालेला आहे मैत्रिणींनो आणि आपला भात बी झालेला आहे बघा. ते तर रिंग पडली त्याची निघून आणि भात खूप तोंडाला अशी चव येणाऱ्या जोगा भात हा. हा कंटाळा आला तर काय करायचं म्हणलं, आज खाऊशी तर वाटले आणि तोंडाला चव नाही. मग अशा पद्धतीने अगदी मस्त भात बनवायचा आणि मस्त त्या भातावर ताव मारायचा बघा. अगदी गरम गरम भात आणि असा ताव मारायचा. मला सांगा तुम्ही बी असाच ताव मारता का गरम गरम याच्यावर? नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कोणी नवीन असेल त्यांनी मला नक्कीच माझा व्हिडिओ बघा, एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करा मैत्रिणींनो. अगदी छान छान व्हिडिओ आहे आणि गावाकडच्या व्हिडिओ आहे, साध्या सोप्या. मला नक्की सांगा हो का भात कसा झाला आहे, झाला आहे का छान अगदी मस्तपैकी. चला मग उद्या भेटूया, बाय.